असं समजूत की RahulGandhi हा व्हिडिओ पाहतायत आणि त्यांना Congress जगवायची आहे आणि त्यांना Congress वाढवायची आहे, तर त्यांनी काय केलं पाहिजे हे सांगा राहुल गांधींना तुम्ही.
त्यांनी ताबडतोब इटालीला निघून जायचं. पुढची वीस वर्ष Congress उभं राहीपर्यंत मी भारताकडे फिरकणार नाही, मी आजीकडे मामाकडे राहीन असं घोषित करावं. मी विनोद म्हणून नाही सांगत आहे. आता राहुल गांधींना जर वाटलं की मी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या पराभवाची जबाबदारी घेतो, मी अध्यक्षपदाचा राजीनामा देतो, बरोबर आहे. मग राजीनामा दिल्यानंतर तो माणूस बैठकीला का हजर राहिला? त्यांनीच लिहिलेल्या पत्रात म्हटले की कोणी गांधी घराण्यातला अध्यक्ष नको आहे. मग त्या घराण्यातली तीन माणसं त्या वर्किंग कमिटीत का बसली होती? इथे कळतं की RahulGandhi बोलतात ते एक तर त्यांना कळत नाही किंवा ते धारांध खोटं बोलतात. किंवा राहुल गांधींना परत Congress उभी करायची हा तुमचा दावाच बेसिकली चुकीचा आहे. आमची आजी, आम्ही लहान असताना उचापती पोरं धडपडतात काहीतरी काहीतरी मोडतोड व्हायची, मग ती आमची आजी काय म्हणायची, माझो बाबा काय करी असलेला नाही करी, म्हणजे काही नवीन निर्माण करत नाही पण असलेलं तू मोडून टाकतो. RahulGandhi हे तसं पात्र आहे आणि त्यामुळे मग RahulGandhi हा प्रॉब्लेम आहे, तो कसा सोडवायचा हे एकदा Congress ने ठरवावं की नाही RahulGandhi आहे, आम्ही सगळे Congress सोडून जातो. पण हे पण लाचार असे आहेत Congress वाले की त्यांना वाटते की असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी, असेल माझा गांधी तर देईल खाटल्यावरी.